नाशिक महानगरपालिकेचा खजिना विभाग हा महानगरपालिकेच्या आर्थिक व्यवस्थापनाचा कणा मानला जातो. महानगरपालिकेचे महसूल प्राप्ती, खर्च, निधी व्यवस्थापन तसेच लेखा पारदर्शकतेची जबाबदारी या विभागावर असते. म्हणूनच या विभागात दरवर्षी महालक्ष्मी पूजनाला विशेष महत्त्व दिले जाते. नाशिक महानगरपालिकेच्या खजिना विभागात विधिवत महालक्ष्मी पूजन मनपा आयुक्त मनीषा खत्री व NMRDचे आयुक्त जलज शर्मा यांच्या हस्ते संपन्न झाले.
सर्वप्रथम तर मी सर्वजणांना दीपावलीची हार्दिक शुभेच्छा देतो आणि वर्षानुवर्ष जे एक पारंपरिक पूजा जे असते इथे ट्रेजरीमध्ये, ते आज संपन्न झाली आणि महापालिका जे आहे त्यांच्या रोल जे आहे आता येणारे वर्षामध्ये खूप महत्त्वाचा होणार आहे. तर कुंभमेळा असो की सर्वसामान्यला देणारे सुविधाबद्दल असो, तर त्यामध्ये निधीची काही कमतरता होऊ नये अशा प्रकारची प्रार्थना आम्ही महालक्ष्मी माताला केली. त्याच्यासोबतच सर्वजणांच्या कल्याण व्हावी अशा प्रकारची आम्ही प्रार्थना केली. त्याच्यासोबतच NMRDA मध्ये सुद्धा आता येणाऱ्या वर्षामध्ये खूप मोठा काम होणार आहे, त्याबद्दल पण आशीर्वादची आम्ही मनोकामना केली.
<laughs> सर्वात आधी सर्वांना माझ्यातर्फे आणि माझे परिवारातर्फे दिवाळीची खूप खूप शुभेच्छा आणि शुभ दीपावली. सगळ्यांची दीपावली खूप चांगली व्हावी हीच आमची एक आज आम्ही प्रार्थना केली. दुसरं, महानगरपालिकेसाठी आता आपल्याला फंड्सची खूप गरज आहे आणि तशीच आपण महालक्ष्मी माताला पण ती प्रार्थना केली की त्यांनी नाशिक महानगरपालिकावर थोडं दृष्टी ठेवावी आणि आपल्याकडे खूप चांगल्या आणि मोठ्या प्रमाणात फंड द्यावे प्रत्येक ठिकाण, प्रत्येक स्रोतावरून. तर तीच आमची आज प्रार्थना होती. आणि जेव्हा महानगरपालिका अस्तित्वात आली तेव्हापासूनही आपण पूजा करतोय, तर याचा आपल्याला पुढे पण जे पूजाचा काही जे अर्थ आहे ते हेच आहे की आर्थिक स्थिती आणि आपली बाकी सगळी जी स्थिती आहे ती चांगली व्हावी.
महानगरपालिकेच्या खजिना विभागात लक्ष्मी पूजनाच्या शुभमुहूर्तावर भव्य आणि विधिवत महालक्ष्मी पूजनाचे आयोजन करण्यात आले. या पूजन कार्यक्रमाला नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री तसेच नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे आयुक्त जलज शर्मा यांनी उपस्थित राहून लक्ष्मी मातेची आराधना केली. या कार्यक्रमाची सुरुवात वेद मंत्रोच्चारासह मंगलमय वातावरणात झाली आणि आयुक्त खत्री आणि आयुक्त शर्मा दाम्पत्य यांच्या शुभहस्ते श्री महालक्ष्मी, कुबेर आणि खजिना विभागातील लेखा दप्तरांचे पूजन करण्यात आले. पारंपरिक रीतीने दीप प्रज्वलन, मंत्रपठण, आरती करून लक्ष्मी पूजनानंतर सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी शुभलाभ, सुविधा आणि सेवेचा जयघोष केला. पारंपरिक मंगलध्वनी, दिव्यांचा प्रकाश, समृद्धीची कामना लेखा विभागात दिसून येत होती. या प्रसंगी मुख्य लेखा अधिकारी दत्तात्रय पात्रुट यांच्या हस्ते पूजनाचे यजमान दाम्पत्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता रवींद्र धारणकर, मुख्य लेखा परीक्षक बळवंत गायकवाड, उपमुख्य लेखा अधिकारी गुलाबराव गावित, स्वीय सचिव दिलीप काटे, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, कार्यकारी अभियंता गणेश मैद, प्रशांत पगार यांचा देखील सत्कार पाथरूट यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी लेखा विभाग आणि लेखापरीक्षण विभागातील साहेबराव पाटील, सूर्यभान खोडे, गोकुळ राऊत, हंसराज वर्मा, रवींद्र मगर, अशोक तिडके, अजय कमोद, वैभव मोटकरी, आशिष अहिरराव, अतुल दिवेकर, मनीष कांबळे, अरुण महाले, सविता दशपुते, कृष्णा फडोळ, रोहन टाळकुटे, विश्वास जोगी, अनिल गायकवाड, पाटील भटाटे तसेच अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.